वेळेस आपल्या इथं आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं जोरात नाशिक क्लॅपनं स्वागत करायचं. आता हे झालं स्वागत बरं का, हे झालं आपलं एक मनातून भावनेतून झालं स्वागत. आता आपण एक औपचारिकता, एक आपलं प्रेम, आपल्या शाळेबद्दलचं दाखवलेलं प्रेम, आपल्या मतदारसंघाचे माननीय आमदार अभिमन्यू पवारसाहेब आपल्या शाळेकडं, आपल्या गावाकडं कोणत्या नजरेने पाहतात, आपली शाळा, आपले विद्यार्थी, आपल्या विद्यार्थ्याचं भविष्य, चलबुर्गा नावाचं गाव कुठंतरी कोपऱ्यामध्ये होतं आणि आज कुठं चाललं आहे आणि कुठं गेलं आहे याबद्दल तुमच्या अभ्यासाची प्रगती त्यांना कळालेली आहे. म्हणून त्यांनी त्यांचा प्रतिनिधी ते येणार होते, पण त्यांनी का आले नाहीत आपल्याला माहीत नाही. त्यांचे प्रतिनिधी आपल्या इथं आलेले आहेत. या प्रतिनिधीचं पुन्हा एकदा आपण नाशिक क्लॅपनं स्वागत करायचं, अभिनंदन करायचं. आणि आणि त्यांचं त्यांचं स्वागत आपल्या शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी मधुरा आणि मयुरी यांना विनंती करतो की त्यांना शाल आणि फूल देऊन स्वागत करावं आणि तुम्ही त्यांचं स्वागत करेपर्यंत टाळ्या मात्र बंद करायच्या नाहीत. Big hand. Yes, इकडे त्यांच्याकडे या. या. ओके, हा बोला. थांबा.
तर सर्वांना माझा नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी चलबुर्गा गावचाच आहे. माझं नाव आहे सुरवसे पंकज. मी राहणार चलबुर्ग्याचाच आहे. मी गेली वर्षे म्हणजे ज्यावेळेस तुमच्यासारखं जे जीवन होतं माझं बालपण, तर ते बालपण माझं असंच गेलेलं आहे. पण ज्या बालपणामध्ये मी जगलोय, मी शिकलोय, तर ते बालपण वेगळं होतं. काळानुकाळ हा बदल होत चाललेला आहे. ज्यावेळेस या अगोदरची परिस्थिती होती तर ती परिस्थिती आता नाही आहे. कारण का वर्ष बदलत चाललं आहे, वर्षानुवर्ष आपल्याला नवीन तंत्रज्ञान मिळत आहे, शिक्षणाची प्रवृत्ती वाढली आहे, प्रत्येकजण शिक्षणाची चाहूल लागली प्रत्येकांना. शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला आपल्या गुरुजनांकडून वेळोवेळी सखोल असं मार्गदर्शन मिळते, प्रत्येक वि विषयाचं मार्गदर्शन मिळते. जे आहे आपल्याकडं ते आपल्याकडे काही जे काय विद्यार्थ्यामध्ये सुप्तगुण लपलेले आहेत ते ते सुप्तगुण लपलेले हे विद्यार्थी सुप्तगुण हे शिक्षकाच्या मार्फत शिक्षकांनी आपल्याला ते कलाच्या माध्यमामधून पुढे आणण्याचं काम केलेलं आहे. आणि ज्या वर्षामध्ये मी शिकत होतो पहिली ते सातवी या वर्गामध्ये, त्यावेळेस एवढे उपक्रम नव्हते, एवढे प्रसाधने नव्हते. त्यावेळेस पाटी आणि पेन्सिल हे उपक्रम होते. आत्ता काय नाही, आता ह्या आधुनिक युगामध्ये काय निघाले, प्रत्येकांना यूट्यूब, फेसबुक, ट्विटर अशा सोशल मीडिया भरपूर निघाले आहेत की ज्या सोशल मीडियाच्या माध्यमामधून आपल्याला आणखीन सोपा अभ्यास कसा करता येईल हे दिलेलं आहे. आणि या माध्यमामधून आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय सर पवळे सर यांनी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करायचा, कुण्या माध्यमामधून करायचा, शिक्षणाची ओळख कशी करायची आणि करून घ्यायची हे त्यांनी शिकवलेलं आहे आपल्याला. संगणक संगणक या नावाचं आपल्याला माध्यम माहिती नव्हतं, तर त्या संगणक या माध्यमाची ओळख कोण करून दिला असेल आपल्याला आपल्या गावामध्ये, तर ते फक्त केवळ त्याचं प सर्वाधिक परिश्रम कुणाला जाते तर पवळे सरांना यांना जाते. तर मी पहिल्या स्वरूप मी पवळे सरांचं टाळ्या वाजवून सुद्धा शमनाने स्वागत करतो. आणि परत मी एक मिनटं मी परत एक सांगतो. तर आज थोडंसं माझ्याकडं वेळ कमी असल्यानं मी चलबुर्गा गावचाच आहे. मी माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांचा प्रतिनिधी म्हणून मी काम करतोय. तर आपल्याला आपल्या औसा औसा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी जे गरजूवंत कुटुंब आहेत, जे गरीब घरचे गो गोरगरीब विद्यार्थी आहेत, तर ते विद्यार्थी कुटुंब कुठंतरी पहिलीच्या वर्गापासून I S कुठले तरी पोस्ट काहीतरी अधिकारी बनावेत यासाठी त्यांच्या माध्यमातून जे काही त्यांना घडल ते माध्यम आपल्याला पुरवण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. तर साहेबांच्या माध्यमामधून आपल्याला काही विद्यार्थ्यांना, गोरगरिबांना वह्या वाटपाचा एक कार्यक्रम राबवला आहे त्यांनी, खूप छान कार्यक्रम आहे. तर ते आपल्याला उद्याच्या सोमवारी, म्हणजे आज शनी शनिवार आहे, रविवार उद्या संडे सुट्टी असते आपल्याला, सोमवारच्या दिवशी आपल्याला प्रत्येकांना वह्या वाटपाचा कार्यक्रम राबवायचा आहे. तर मी एवढंच बोलतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबतो. Thank you.